साता-यातील झाडानी जमीन खरेदी प्रकरणाबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात आज सुनावणी आहे. गुजरातचे मुख्य जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवी जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. 640 एकर जमीन खरेदी प्रकरणी चंद्रकांत वळवी यांच्यासह 3 जणांना आज जिल्हाधिकारी कार्यालयात हजर राहण्याचे आदेश होते. सुनावणीत आज कागदपत्रांची पूर्तता करण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी आदेश दिले आहेत.
तुम्ही मान्य करता का आरोप? वळवी साहेब, बोला की थोडंसं थोडंसं बोला ना.
सरकारी कारवाई चाललेली आहे, सरकारी कारवाई चाललेली आहे.
बरं, तुमच्या मते काय काय मत आहे तुमचं या सगळ्या प्रकरणाबद्दलचं?
तेवढंच.
तुम्हाला कोणी अडकवलं वगैरे जातं असं काय वाटतंय?
या सुनावणीतून कार्यपत्रांची पूर्तता करण्यात आली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना चंद्रकांत वळवी यांनी या प्रकरणाची चौकशी सुरू असून आम्ही शासनाचे आदेश पाळू असं माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
चौकशी सुरू आहे आणि शासनाचे आदेश पाळू आम्ही.
ओके.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.